आंबेगाव तालुक्यातील लाखनगाव येथील सारंगबाबा गायरान येथील एकूण पंचवीस एकर क्षेत्रामध्ये संकल्पतरू फाउंडेशन डेहराडून उत्तराखंड ही संस्था सी एस आर निधीमधून सतरा हजार देशी वृक्षांची लागवड करून त्यांचं संवर्धन करण्यासाठी पाण्याची व्यवस्था करणार आहे. तसेच झाडांचं जनावरांपासून संरक्षण व्हावं यासाठी या संपूर्ण क्षेत्राला लोखंडी जाळीचं कंपाऊंड बसवल्याची माहिती सरपंच प्राजक्ता रोडे पाटील यांनी दिली आहे. या संस्थेने चारंगबाबा गायरान परिसराची जेसीबी यंत्राच्या साहाय्यानं साफसफाई केली असून झाडं लावण्यासाठी खड्डे देखील घेण्यात आले आहेत. येथील झाडांच्या संवर्धनासाठी ठिबक सिंचन बसवण्यात येणार असून पुढील पाच वर्ष झाडांचं संवर्धन ही संस्था करणार आहे. या ठिकाणी सीताफळ, चिंच, कडुनिंब, करंज, मोहा, जांभूळ, शिवण, बेल तसेच कांचन, आपटा, आवळा, शिसू, वड, बांबू, पिंपळ आणि आंबा आदी विविध प्रकारच्या सतरा हजार रोपांची लागवड करण्यात येणार आहे. या वृक्षारोपणाचा प्रारंभ गुरुवारी सकाळी निरगुडसरचे माजी उपसरपंच रामदास वळसे पाटील आणि सरपंच रोडे पाटील यांच्या हस्ते झाला. यावेळी बोलताना रामदास वळसे पाटील म्हणाले की संपूर्ण राज्यामध्ये एक वृक्ष संवर्धनाबाबत आदर्श असा प्रकल्प म्हणून हा होणार आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये फळझाडं लावण्यात आली असल्यामुळं भविष्यात त्यापासून मिळणारे उत्पादन देखील नक्कीच भरगच्च असेल. Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.